नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की ladki bahin yojana मोठी अपडेट. तुम्ही टायटल वाचलं, थंबनेल पाहिलं असेल. जवळजवळ आपल्याकडे फक्त 2 ते 3 दिवस राहिले फॉर्म भरायला. परंतु मित्रांनो, हे फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती वाढणार आहे का, तर वाढणार आहेच. पण त्याचसोबत आजपर्यंत जेवढे काही फॉर्म भरले मित्रांनो, त्या फॉर्ममध्ये कोणाला भरपूर अशा अडचणी आल्या, म्हणजेच काय कोणाला बँकमध्ये अडचणी आल्या, कोणाला फॉर्म रिजेक्ट झाले, कोणाचे कागदपत्रासाठी रिजेक्ट झाले, भरपूर अशा अडचणी आल्या मित्रांनो. तर त्या अडचणी दूर कशा करायच्या, कन्फर्म ॲन्सर कोणालाच माहीत नव्हतं. परंतु आता सरकारने त्यासाठीच एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. तो हेल्पलाईन नंबर मित्रांनो सिंपल आपल्याला काय करायचं आहे, त्या हेल्पलाईन नंबरवरती आपल्याला चॅटिंग करायची आहे, म्हणजे आपल्याला हाय लिहून मेसेज पाठवायचा आहे आणि त्याच्यानंतर ज्या काय प्रोसेस होणार आहेत त्या प्रोसेसमध्ये तुमच्या ज्याही समस्या असतील त्या समस्यांचं तुम्हाला पूर्णपणे जे काय आहे तुम्हाला समाधान मिळणार आहे का, ते मिळणारच आहे. तर तोच व्हिडिओ आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काय, तर जो तुमचा अर्ज आहे लाडकी बहीण योजनेचा जो काय अर्ज आहे त्यामध्ये तुम्हाला अर्ज केल्यानंतर काही समस्या आलेल्या आहे मित्रांनो. यामध्ये थोडक्यात अर्जासाठी काही समस्या आल्या असतील, समजा इथे तुम्ही बघू शकता, किंवा कागदपत्रासाठी समस्या आल्या असतील, किंवा बँकमध्ये समस्या आल्या असतील, किंवा मंजुरीचा संदेश त्यामध्ये काही समस्या आल्या असतील, किंवा मित्रांनो लाभ मिळत नसेल, किंवा पेमेंटमध्ये काही समस्या आली असतील, किंवा फॉर्म सबमिशन झाला नसेल मित्रांनो, किंवा ॲप किंवा वेबसाईटमध्ये काही प्रॉब्लेम आले असतील, किंवा अपंगांसाठी ही जी योजना आहे त्यामध्ये काही प्रॉब्लेम आले असतील, किंवा समजा तुम्ही फॉर्म भरताना लाच किंवा पैसे तुमच्याकडे मागितले असतील, किंवा इतर काही कारणं असतील, तर या कारणासाठी मित्रांनो तुम्हाला ही पूर्णपणे हेल्पलाईन नंबर दिलेली आहे. ही हेल्पलाईन नंबर काय आहे, त्याच्यानंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टीमध्ये यामध्ये कशा कशा करायच्यात याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. त्यासोबत फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर मित्रांनो यामध्ये जवळजवळ अन्नपूर्णा योजना किंवा शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, किंवा मोफत शिक्षण मुलींसाठी मोफत शिक्षण योजना जी काय ती आहे, युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, त्याच्यानंतर बळीराजा मोफत वीज, या सगळ्या योजनांचा मित्रांनो पूर्णपणे यामध्ये समावेश आहे. म्हणजे यापैकी कोणत्याही योजनांबद्दल जर तुम्हाला पूर्णपणे काही समस्या असेल, तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरून डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान मिळवू शकता. तर मित्रांनो, कशा प्रकारे समाधान मिळणार आहे, कशा प्रकारे हेल्पलाईन नंबर आहे, काय चॅटिंग करायचे आहे व्हॉट्सअपवरून, यासाठी आपला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD याच्याबद्दल जर अधिक नॉलेज घ्यायला आवडत असेल किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल, नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हॉट्सअपवरती तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर मिळेल. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देईन मित्रांनो. तर या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्हाला सेव्ह करायचा आहे आणि सेव्ह झाल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला हाय असा मेसेज त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती पाठवायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, तुमच्या पुढे जे काही तुमचा जे काही तुमच्या समस्या आहेत त्या पूर्णपणे समस्या तुमच्या पुढे ह्या व्हॉट्सअपद्वारे येणार आहेत. जसं मी हाय हा मेसेज पाठवलेला आहे, अशा प्रकारे तुम्हाला हाय असा मेसेज पाठवायचा आहे. हा पाठवून झाल्यानंतर तुम्हाला नावानिशी तुम्हाला रिप्लाय येईल, त्यामध्ये ऑटोमॅटिक रिप्लाय येईल की नमस्कार Fauji Maharashtracha, म्हणजे मी या माझ्या नंबरनी पाठवला होता, नमस्कार Fauji Maharashtracha महाराष्ट्रवादी हेल्पलाईनमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम आणि समृद्ध ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. यासाठी तुम्हाला योजनांची माहिती मिळेलच, मात्र तुम्हाला काही समस्या असल्यास मोकळ्या मनाने आम्हाला थेट संपर्क साधा. योजनेचा लाभ घेण्यासाठी कृपया भाषा निवडा. आता हा मेसेज वाचून झाल्यानंतर हा हिंदीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे. सिंपल तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता तुमच्यापुढे तीन भाषा येऊन जातील. या तीन भाषेपैकी आपल्याला जसं मराठी, हिंदी, इंग्लिश जी तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्या प्रकारे तुम्हाला क्लिक करायचं. जसं मला मराठी कम्फर्टेबल आहे तर मी मराठीवरती क्लिक केलं. मराठीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिंपल नेक्स्ट तुम्हाला एक टॅब ओपन होईल, ती म्हणजे आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद. पुढे जाण्यापूर्वी तुमचा विभाग निवडा. आता तुम्हालाही असं सेम येऊन जाईल. निवडावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. निवडावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे तुमचा नाशिक विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजी नगर विभाग, पुणे विभाग आणि कोकण विभाग असे आपले पुढे 6 विभाग येऊन जातील. यापैकी तुमचा जिल्हा ज्या विभागामध्ये असेल तो तुम्हाला विभाग निवडायचा आहे. तुम्हाला माहीत नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण विभागावाईज नावं दिलेली आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. माझा जसं पुणे विभाग आहे, मी सातारा जिल्ह्यातला आहे, त्याच्यामुळे माझा पुणे विभाग मी निवडला होता. निवडल्यानंतर तुम्हाला पुढे जिल्हा निवडण्यासाठी एक टॅब येऊन जाईल. त्याच्यावरती निवडावरती क्लिक केल्यानंतर माझा मी सातारा जिल्हा निवडला. सातारा जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो सिंपल माझ्यापुढे एक टॅब आला. तुमचा जो जिल्हा निवडाल त्यानंतर तुमचा असा टॅब येईल की आपला जिल्हा निवडला धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. आता मतदारसंघ निवडण्यासाठी निवडावरती क्लिक केलं तर तुमचा जो काही मतदारसंघ आहे सगळ्यांची इथं नावं येऊन जातील. माझा फलटण मतदारसंघ येतो मित्रांनो, त्यामुळे फलटणवरती मी क्लिक केलं. फलटणवरती क्लिक केल्यानंतर सिंपल माझ्यापुढे काय येईल तर आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे लिंग निवडा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं पुरुष स्त्री जे काय असेल ते तुमचं तुम्हाला लिंग निवडायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुन्हा तुमच्या पुढे एक नवीन टॅब येईल, तो म्हणजे काय तुमचं वय निवडायचं आहे. आता वय तुम्हाला निवडताना तुमचं जे काही वय असेल तुम्हाला इथं पूर्णपणे क्लिक करायचं आहे. ते क्लिक झाल्यानंतर सिंपल पुन्हा पुढे जायचं आहे. पुन्हा पुढे गेल्यानंतर तुम्हाला आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम, समृद्ध आणि सशक्त ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. योजनेची निवड करा. तुम्हाला योजनेची निवड करण्यासाठी काय करायचं मित्रांनो, सिलेक्ट हेअरवरती क्लिक करायचं. तुमच्या पुढे असा टॅब येऊन जाईल. या टॅबवरती तुम्हाला सिलेक्ट हेअरवरती क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमची ladki bahin yojana, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा मोफत वीज योजना, मुलींना मोफत शिक्षण योजना आणि शेतकरी योजना अशा प्रकारच्या सगळ्या योजनांबद्दल तुम्ही इथून पूर्णपणे समस्यांचा मार्ग घेऊ शकता. तर पुढे गेल्यानंतर जसं मी ladki bahin yojana असं निवडलं, तर याच्यामध्ये डायरेक्टली मला लाडकी बहीण योजनेबद्दल पूर्णपणे माहिती यामध्ये येऊन गेली. म्हणजे त्यामध्ये काय काय गोष्टी आहेत, काय नाही आहेत, सगळ्या गोष्टी तिथे पूर्णपणे येऊन गेल्या. येऊन गेल्यानंतर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, काय करायचं याच्या संबंधी पूर्णपणे माहिती माझ्यापुढे येऊन गेली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती माहीत नसेल तरी तुम्ही ही माहिती वाचून अजूनसुद्धा पूर्णपणे फॉर्म भरू शकता. हे झाल्यानंतर पुढे तुम्हाला सिलेक्ट हे येईल, इथे क्लिक करा. इथे तुम्हाला मुख्य मेनू म्हणजे तुम्ही डायरेक्टली पुढे मागे जाऊ शकता किंवा तुम्हाला मदत जर हवी असेल म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर मदतवरती क्लिक करायचं आहे. मदतवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे एक टॅब येऊन जाईल. mazi ladki bahin yojana तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. अडचण सांगण्यासाठी सिलेक्ट हेअरवर क्लिक करायचं आहे. यामध्ये अर्जासाठी मदत पाहिजे, कागदपत्र, बँक समस्या असेल किंवा मंजुरी संदेश समस्या असेल किंवा लाभ मिळत नाही असेल किंवा पेमेंटची वाट पाहत असाल किंवा फॉर्म संबंधी समस्या असेल, ॲप वेबसाईट समस्या असेल किंवा अपंगासाठी मदत असेल, लाच किंवा पैसे मागितले किंवा इतर कारणे जे काय असेल तुम्हाला इथे पूर्णपणे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिंपल तुम्हाला अशा प्रकारे तक्रार नोंदवली असं तुम्हाला एक मेसेज येईल. आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री सतत सशक्त राहावी आणि प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जावेत यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधली आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही मेसेज येईल आणि तुम्हाला एक जवळजवळ वर्किंग डेज म्हणजेच 24 तासाच्या आत तुम्हाला एक यांच्या हेल्पलाईनवरून कॉल येईल आणि त्या कॉलमध्ये तुमचं जो काही समस्या असेल ती विचारली जाईल आणि तुमचं समाधान त्याचवेळी केलं जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला जर ही पूर्णपणे प्रोसेस लक्षात आली असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, तो नंबर तुम्हाला सिंपल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळणार आहे. त्यावरती जाऊन तुम्हाला डायरेक्टली हाय टाईप करायचं आहे. हाय टाईप केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली जो काही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आहे या सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एखाद्या नडूसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.